गणेश उत्सवाचा तिसरा दिवस साहेब पोलीस प्रशासनाने काही आटी व शर्ती लागू केल्या कार्यकाळामध्ये याच्यामध्ये प्रामुख्याने जेला पूर्णता बंदी ठेवली पण काल परवा तुमची मुलाखती तुम्ही दिली एका प्रसार माध्यमात त्याच्यामध्ये तुम्ही सांगता की डीजे आम्ही वाजवणार यापूर्वी देखील प्रशासनी निर्बंध लावले आदिवासी दिनाच्या कार्यकाळामध्ये त्यावेळी देखील तुमची भूमिका हीच राहिली तर या आहे दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये तालुक्यामध्ये गणरायाचं आगमन झालं महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि अकोले तालुक्यातल्या जनतेनी आमच्या गणपती बाप्पाचं अत्यंत धूमधडाक्यामध्ये आगमन केलं आज दोन दिवस झाले आज तिसरा दिवस आहे लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्र येऊन गणपती बाप्पाचा उत्सव अत्यंत मोठ्या ताकदीनं सर्वत्र या ठिकाणी साजरा करत आहे मी काल सांगितलं आजही ते सांगतो गणपती उत्सव हा सर्वांचा सण आहे एक उत्सव आहे तो कोणाच्या घरचा कार्यक्रम नाही गणपती बाप्पाचं ज्या धूमधडक्यामध्ये आगमन झालं त्याच धूमधडक्यामध्ये याचं विसर्जन होईल आमच्या उत्सवाला आमच्या सणाला कोणी रोखू शकत नाही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गणपती उत्सव होतोय त्याच पद्धतीने अकोले तालुक्यामध्ये देखील सुद्धा हा उत्सव धुमधारक्यामध्ये होईल त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामनामध्ये नाही अकोलेमध्ये पोलीस प्रशासनाकडून सध्या काही दिवसांपासून चुकीचा पायंडा पाडला जातोय कोणताही सण असू द्या मग पोळा असला की गणप डीजेवर बंदी आदिवासी दिन असला का डीजेवर बंदी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असली का डीजेवर बंदी वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असल्या का डीजेवर बंदी गणपती उत्सव आला का डीजेवर बंदी मात्र अकोले तालुक्यामध्ये दोन नंबरचे धंदे एका बाजूला सुरू आणि आमच्या उत्सवांना डीजेवर बंदी आम्ही हे सहन करणार नाही गणपती उत्सव धूमधारक्यामध्ये मागच्या वर्षी पण झालं तर या वर्षी देखील सुद्धा धूमधडक्यामध्ये होईल प्रशासनानं आवाजावर मर्यादा आणावी परंतु आमच्या उत्सवावर अजिबात बंदी आणता कामा नये अकोल्या तालुक्यामध्ये शेकडो गणपती मंडळ आपल्याला बघायला मिळतात हजारो लाखो लोकांनी एकत्र ये येऊन वेगवेगळ्या ठिकाणी वेग गावांमध्ये चौकांमध्ये वाड्या वास्यावर मळ्यांमध्ये गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे प्रशासनाने जी काही नियमावली बनवलेली आहे का पारंपरिक वाद्य लावून गणपतीचं विसर्जन करा परंतु जितके मंडळ आहे त्या तुलनेमध्ये पारंपरिक वाद्य कमी आहेत आणि म्हणून सगळ्यांना पारंपरिक वाद्य अवेलेबल करणं शक्य नाही आणि म्हणून नियमांचं पालन करून डी जे तालुक्यामध्ये वाजवले जातील संगणमेला डीजे वाचतोय सिन्नरला डीजे वाचतोय जुन्नरला डीजे वाचतोय गोटी इगतपूरला डीजे वाचतोय आणि अकोल्यामध्ये अशा प्रकारची बंदी ही आमच्या सर्व गणेश भक्तांवर एक अन्यायकारक अशा प्रकारचा निर्णय प्रशासनाचा आहे आणि म्हणून गणपती उत्सवामध्ये आम्ही डीजेवर बंदी घालू देणार नाही गणपती उत्सवामध्ये ज्या पद्धतीनं गणरायाचं आगमन झालं त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं त्याच उत्सवामध्ये आम्ही गणरायाला निरोप देऊ जर गणपती उत्सवामध्ये पोलीस प्रशासन आमच्या एक जर डी जे ओ जर कारवाई जर केली तर या तालुक्यातले दोन नंबर धंदे आम्ही सर्वजण बंद करू त्याच्यानंतर जो काय प्रकार या तालुक्यामध्ये उभा राहील त्याची आम्ही जबाबदारी घेणार नाही नऊ ऑगस्टला सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला विरोध केला होता पुरता आम्ही नियमांचं पालन केलं अनेक डीजे आम्ही त्या ठिकाणी एकत्र केले आणि नियमांचं पालन करून कमी आवाजामध्ये आम्ही ते डी जे वाजवले डीजे चालक मालक हे याच तालुक्यातले आहेत हेच आहे इतकेच भूमिपुत्र आहे आणि म्हणून त्यांचा देखील सुद्धा डीजे वाजवणं डीजे हा एक त्यांचा व्यवसाय आहे लाखो रुपये गुंतवून आपल्याच काही मुलांनी तो व्यवसाय उभा केलेला आहे आपण अशा प्रकारचे निर्णय घेतल्यामुळं त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की एका बाजूला जर दोन नंबर धंदे जर तुमचे जर चालत असतील तर डी जे कोणत्या प्रकारची शंका नाही आणि म्हणून प्रशासनानं आडवा येता कामा नये जर असे काही प्रकार जर उद्भवले तर तुम्हाला या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल आज तीन दिवस होत आहे अकोले तालुक्यामध्ये गणपती उत्सव अत्यंत धूमधडक्यामध्ये सुरू आहे अत्यंत मोठा उत्सव या सगळ्या तरुण मुलांमध्ये युवकांमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आज अकोले शहरातील शाहू नगर मित्र मंडळाच्या वतीनं आज तिसऱ्या दिवसाची या गणेश मंडळाची गणपती बाप्पाची आरती करण्याचा योग ह्या सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला जुळून आला त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ह्या तालुक्यातल्या गणेश भक्तांना या आरतीच्या निमित्ताने एक आशीर्वाद देऊ इच्छितो गणपती उत्सव हा आपल्या सर्वांचा एक उत्सव आहे अजिबात चिंता करू नका ज्या धुमधारक्यामध्ये आपण गणपती बाप्पाचं आगमन केलं त्याच धुमधडक्यामध्ये के आपण त्याचं विसर्जन करणार आहोत पोलीस प्रशासनाने किती निर्बंध काही जर झालं तर निम्म्या रात्रीला आम्ही तुमच्यावर आहोत काळजी करू नका एक डी जे बंद तर एक दारूचं दुकान बंद होईल अशा प्रकारची भूमिका आपण सर्वजण घेऊन आपल्याला सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो शाहू नगर मित्र मंडळाने आम्हाला या आरतीचा मान या निमित्तानं उपलब्ध करून दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो थांबतो धन्यवाद